नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण दिनांक 3, 4, 5 आणि 6 डिसेंबर रोजी कोणत्या राशींचे भविष्य चमकणार आहे हे पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती आहे की अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिली राशी आहे वृषभ राशी. तुम्हाला नोकरीत बढतीची चांगली बातमी मिळेल. क्रीडा जगताशी संबंधित लोकांना उच्च यश मिळेल. तुमची कार्यशैली कामाच्या ठिकाणी चर्चेचा विषय बनू शकते. राजकारणातील महत्त्वाच्या मोहिमेची कमान तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. प्रवासात नवीन मित्र बनू शकतात. दुसरी राशी आहे मिथुन राशी. तुम्हाला नोकरीच्या मुलाखती किंवा परीक्षेत यश मिळेल. नोकरी मिळवण्याची तुमची इच्छा पूर्ण होईल. व्यवसाय वाढवण्याच्या योजनांना प्रियजनांकडून मान्यता मिळेल. नोकरदार वर्गाला रोजगार मिळेल. आज कोणतीही मौल्यवान वस्तू अनोळखी व्यक्तीला देणे टाळा. व्यवसायात उत्पन्न समाधानकारक राहण्याची शक्यता आहे. नोकरदार वर्गाला नोकरीबरोबरच चांगला आर्थिक लाभ मिळेल. तिसरी रास आहे कर्क राशी. व्यवसायात काही महत्त्वाचे काम पूर्ण होत असताना अडथळे येऊ शकतात. बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या लोकांना त्यांच्या सहकाऱ्यांमुळे गैरसोयीचा सामना करावा लागू शकतो. कामाच्या ठिकाणी बोलण्यावर नियंत्रण ठेवा. आज तुमची आर्थिक परिस्थिती तणावपूर्ण असेल. आर्थिक उत्पन्न कमी आणि खर्च जास्त होईल. व्यवसायात कमी वेळ दिल्याने उत्पन्न कमी राहील. तर मित्रांनो, तुम्ही अजून हा व्हिडिओ पाहत आहेत तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. नक्कीच स्वामी तुमच्या आयुष्यात कृपा करतील आणि स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात भरभराटी येईल. चौथी राशी आहे सिंह राशी. नोकरीत बढतीची चिन्हे आहेत. परदेश सेवेशी संबंधित लोकांना महत्त्वपूर्ण यश मिळेल. प्रशासनाशी निगडीत कामात यश मिळेल. वाहन खरेदीची इच्छा पूर्ण होईल. व्यवसायात नवीन प्रयोग फायदेशीर ठरतील. आर्थिक क्षेत्रात मोठे बदल दिसून येतील. खूप पूर्वी जवळच्या मित्राला दिलेले पैसे परत मिळण्याची शक्यता असते. पाचवी राशी आहे कन्या राशी. हे दिवस तुमच्यासाठी आनंद आणि समृद्धीचे असतील.
महत्त्वाची कामे पूर्ण होतील. विरोधक तुमचा हेवा करतील. सामाजिक आदर आणि प्रतिष्ठेच्या क्षेत्रात उच्च यशाने लोक समृद्ध होतील. व्यवसायात नवीन सहयोगी मिळतील, त्यामुळे फायदा होईल. सहावी रास आहे तुळ राशी. हे दिवस तुमच्यासाठी समृद्धीचे असतील. महत्त्वाच्या कामात यश मिळेल. तुमचे प्रत्येक काम हुशारीने करा. सामाजिक कार्यात अधिक सहभाग घेतल्याने तुमचा सामाजिक दर्जा वाढेल. लांबचा प्रवास होईल किंवा तुम्ही परदेशी सहलीलाही जाऊ शकता. सातवी राशी आहे वृश्चिक राशी. हे दिवस तुमच्यासाठी लाभाचे आणि प्रगतीचे असतील. तुमच्या गरजा जास्त काळ वाढू देऊ नका. सामाजिक मानसन्मान आणि प्रतिष्ठा याबाबत सावध राहा. गुप्त शत्रू तुमच्या कमकुवतपणाचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतील. प्रेमसंबंधांमधील रेंगाळलेले मतभेद कमी होतील. समन्वय निर्माण करण्याची गरज असेल. वैवाहिक जीवनात पतीपत्नीमधील आनंद आणि सहकार्य वाढेल. आठवी रास आहे धनु राशी. तुम्ही व्यवसायात काही धोकादायक आणि धाडसी निर्णय घेऊ शकता. त्यामुळे व्यवसायात प्रगतीसोबतच नफाही होईल. सुरक्षा विभागात काम करणारे लोक धाडस, शौर्य आणि सामर्थ्याच्या जोरावर लक्षणीय यश मिळवू शकतात. नववी राशी आहे मकर राशी. या दिवसांमध्ये महत्त्वाच्या कामात अडथळे येतील. तुमची समस्या जास्त काळ वाढू देऊ नका. ते लवकर सोडवण्याचा प्रयत्न करा. महत्त्वाच्या कामात कोणताही निर्णय वैयक्तिक परिस्थिती लक्षात घेऊन घ्या. काम पूर्ण होईपर्यंत उघड करू नका. दहावी राशी आहे कुंभ राशी. अनावश्यक धावपळ होईल. तुम्हाला कामाच्या ठिकाणी खोट्या आरोपाखाली तुरुंगात जावे लागू शकते. नोकरीत इच्छित ठिकाणी बदली होऊ शकते. राजकीय विरोधक षड्यंत्र रचू शकतात. कुटुंबातील वाद गंभीर मारामारीचे रूप घेऊ शकतात. वाहन चालवताना दारूचे सेवन करू नका, अन्यथा आपण गंभीर अपघातास बळी पडू शकता. जर तुम्हाला पाठदुखी किंवा कोणत्याही गंभीर आजाराने ग्रासले असेल तर ते गांभीर्याने घ्या, अन्यथा तुम्हाला हॉस्पिटलमध्ये जावे लागू शकते. तर मित्रांनो, 12वी आणि शेवटची राशी आहे मीन. विद्यार्थ्यांना तांत्रिक शिक्षण घेण्यासाठी घरापासून दूर जावे लागेल.
तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करा, नाहीतर काम बिघडेल. नोकरीत अधीनस्थांशी समन्वय राखण्याचा प्रयत्न करा. लांबच्या प्रवासाला जावे लागेल. व्यवसायात नवीन करार मिळविण्यासाठी कठोर परिश्रम करावे लागतील. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सांगितलेली संपूर्ण माहिती ही तज्ज्ञ अभ्यासकांच्या माहितीच्या आधारे बनवलेली आहे, त्यामुळे या व्हिडिओमध्ये सांगितलेले भविष्य हे खोटे नाही, परंतु जर तुमच्या राशीतील ग्रहांची स्थिती ऐन वेळेस बदलली तर यामध्ये बदल सुद्धा होऊ शकतो, त्यामुळे यावर 100 विश्वास ठेवावेच असे नाही. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून अतिशय उत्तम पद्धतीने साध्या सोप्या भाषेत आणि कमी वेळात आपले राशी भविष्य सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला जर आपली व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ शेवट करण्या अगोदर आपण सर्वांनी माझ्यासोबत 21 वेळेस श्री स्वामी समर्थांच्या नावाचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.